बिहारमध्ये पूर्वीच्या काळात एक अशा पद्धतीची घोषणा दिली जायची राजकारणात की जब तक रहेगा समोसे में आलू तब तक रहेगा बिहार में लालू. पण नितीश कुमारांनी मागच्या 20 वर्षात राजकारणातून लालूंना काढून दाखवले. फक्त काढून दाखवलं नाही तर त्यांनी त्यांच्याशिवाय यशस्वीपणे राजकारण करून दाखवलं आणि पुढचे 5 वर्ष देखील लालू किंवा लालूंचा संपूर्ण परिवार राजकारणात असणार नाही याची खात्री केलेली आहे आजच्या निकालानं. कारण आज बिहार विधानसभा निवडणुकीचे जे निकाल लागले त्यामध्ये भारतीय जनता पार्टीनं सर्वात जास्त 90 जागा जिंकलेल्या आहेत, म्हणजे काही जिंकलेल्या आहेत आणि काही ठिकाणी त्यांच्या बाजूने कल आहे त्या त्या जिंकतीलच. त्यामुळे बीजेपी 90 वर असेल, जेडीयू असेल 83 वर, आरजेडी म्हणजे लालू प्रसाद यादव यांची राष्ट्रीय जनता दल असेल 26 वर, एलजेपी असेल 19 वर, काँग्रेस फक्त 6 जागांवर आणि AIMIM हा पक्ष असेल 5 जागांच्यावर. हा असेल बिहारचा आजचा आकडा. त्यामुळे बिहारच्या राजकारणातून लालूंना बाहेर काढणारे जर कुणी एक असतील व्यक्ती, एका व्यक्तीचं नाव घेता येईल तर ते आहेत नितीश कुमार. त्यामुळे नितीश कुमारांच्या शिवाय बिहारचं राजकारण करता येत नाही हे त्यांनी स्वतःच मागच्या 20 वर्षात दाखवून दिलेलं आहे. मग ते भारताचं राजकारण असो किंवा बिहारचं असो, प्रत्येक ठिकाणी नितीश हा फॅक्टर फार महत्त्वाचा असतो. त्यामुळे बिहारचा मागच्या जवळजवळ 20-25 वर्षांचा आणि भारताचा राजकारणाचा जरी इतिहास बघितला तरी नितीश कुमारांना त्यातून बाहेर काढता येत नाही. नितीश कुमारांनी कुणाबरोबर कधी राजकारण करायचं, कुणाच्या विरोधात कधी राजकारण करायचं, कारण मागच्या 20 वर्षात 5 वेळा बिहारच्या निवडणुका झाल्या असल्या तरी नितीश कुमारांनी मुख्यमंत्री पदाची शपथ 10व्यांदा घेतलेली आहे. कारण प्रत्येक वेळेला त्यांनी आपले पार्टनर बदललेले आहेत. ते तसं करण्याचं कारण काय आहे ते पण बघूया. पण सर्वात अगोदर बघूया 2005 पासून आतापर्यंत मागच्या 20 वर्षात ज्या 5 विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्या निकालाकडं. याच्या निकालामध्ये जर बघितलं तर 2005 साली सर्वात मोठा पक्ष होता जेडीयू आणि त्यांच्या बरोबर तेव्हा लढत होती बीजेपी. त्यामुळे जेडीयू प्लस बीजेपी एकत्र लढत होती म्हणून त्यांना मेजॉरिटी मिळाली. त्यावेळी जेडीयू कडे 88 जागा होत्या आणि बीजेपी कडे 55 होत्या, मेजॉरिटी होती. त्यानंतर 2010च्या निवडणुकीत तर जेडीयू प्लस बीजेपी म्हणजे एनडीएनं तिथं सर्वात मोठा आकडा त्यावेळेला जिंकलेला होता. त्यावेळेला जेडीयूनं स्वतः 115 आणि बीजेपीनं 91 जागा जिंकलेल्या, दोघांनी मिळून जवळजवळ 206 जागा जिंकलेल्या. त्यामुळं सुपडा साफ झाला होता आरजेडी आणि काँग्रेसचा. पण 2015 मध्ये गणित बदललं, कारण 2014ला नरेंद्र मोदींना जेव्हा पंतप्रधान पदाचं उमेदवार घोषित केलं गेलं, ही गोष्ट नितीश कुमारांना आवडली नाही. नितीश कुमार नरेंद्र मोदींच्या हातात हात द्यायला तयार नव्हते, हातात हात राहिला नरेंद्र मोदींच्या बरोबर एका स्टेजवर उभं राहायला तयार नव्हते. मोदी म्हणजे जणू काय हुकुमशहा. मोदींनी गुजरातची 2002ची दंगल घडवली, यासाठी त्यांनी आपलं मुख्यमंत्रीपद गमावलं, स्वतः त्यांनी बीजेपीच्या विरोधात जाऊन निवडणूक लढवली आणि 2015ला ते जिकडं असतील त्यांचा विजय झाला. म्हणजेच RJD आणि JDU, त्यावेळी त्या महागठबंधन म्हटलं जायचं, त्या महागठबंधनमध्ये RJD पण होती आणि JDU होती, काँग्रेस होती. त्यामुळं तेव्हाच्या निवडणुकीत RJDला 80 जागा मिळाल्या, JDUला त्यावेळेला 73 जागा मिळाल्या आणि काँग्रेसला आतापर्यंतच्या सर्वात जास्त 19 जागा त्यावेळेला मिळाल्या होत्या. पण RJD बरोबर त्यांचा संसार जास्त दिवस चालला नाही, कारण राष्ट्रीय जनता दलामध्ये अनेकशे गुंड होते, अनेकशे भ्रष्टाचारी मंत्री होते, त्यांच्याबरोबर ते राहू शकले नाही. 2017ला ते पुन्हा बाहेर झाले, पुन्हा भारतीय जनता पक्षाबरोबर गेले आणि 2020च्या निवडणुकीमध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या बाजूने निवडणूक लढवली, म्हणजे NDA मधून. त्यावेळी पुन्हा त्या आघाडीचा विजय झाला जिकडे नितीश कुमार होते. म्हणजे तेव्हा नितीश कुमारांच्या सीट कमी झाल्या, 43 वर ते आले. BJP तेव्हा आतापर्यंतची हायेस्ट पोचलेली होती, म्हणजे 74 सीटपर्यंत पोचलेली होती. पण तरी देखील मुख्यमंत्री नितीश कुमारांनाच करण्यात आलं, कारण नितीश कुमारांच्या शिवाय दुसरा मुख्यमंत्री पदाचा चेहरा BJPकडे देखील नाही. आता 2025चा जो निकाल लागला यामध्ये देखील बिहारमध्ये मोठा भाऊ म्हणजे नितीश कुमार नसून तो BJP आहे, हे BJPनं पुन्हा एकदा सिद्ध केलं, म्हणजे सलग 2 निवडणुकांमध्ये सिद्ध केलं. पण तरी देखील आता BJPचा मुख्यमंत्री होईल की नितीश कुमार यांच्यामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे. आणि याचं उत्तर देखील सोपं आहे, कारण नितीश कुमार या राजकारणाच्या, बिहारच्या राजकारणाच्या बाहेर राहणार नाहीत. त्यांना बिहारच्या राजकारणाच्या बाहेर कुणी काढू शकत नाही, कारण तसं जर करायचं कुणी प्रयत्न केला तर ते नवीन सोयरीक करू शकतात, नवीन संसार मांडू शकतात, हे नितीश कुमारांचा इतिहास सांगतो. त्यामुळं पुन्हा एकदा नितीश कुमारच बिहारचे मुख्यमंत्री होतील का या प्रश्नाचं जवळजवळ म्हणजे 80% उत्तर आहे होय. कारण BJPकडे एकतर स्वतःचा असा कुठला चेहरा नाही. सुशील मोदी उपमुख्यमंत्री अनेक वर्ष होते, पण तरी देखील मुख्यमंत्री पदाचा चेहरा नाही. सुशील मोदी आता हयात नाहीत, त्यामुळे BJPकडे दुसरा असा मोठा नेता नाही. दुसरी गोष्ट, काँग्रेस किंवा इतर कुठल्याही राष्ट्रीय पक्षाकडे बिहारमध्ये म्हणावा असा चेहरा नाही. त्यामुळे बिहारमध्ये जे कोणी राजकारणी आहेत ते RJD किंवा नितीश कुमारांचा पक्ष असू दे किंवा चिराग पासवान असू दे, जे तिथले रिजनल पार्टीज आहेत त्याच पक्षांच्याकडे चेहरे आहेत आणि तेच लोक तिथले नेते होऊ शकतात, मुख्यमंत्री होऊ शकतात. हे पुन्हा एकदा या निकालानं सिद्ध केलंय आणि पुन्हा एकदा नितीश कुमारच मुख्यमंत्री होतील असं सध्या तरी वाटतंय. त्यामुळे आजच्या निकालानं एक गोष्ट महत्त्वाची अधोरेखित केली, ती म्हणजे नितीश कुमारांच्या बरोबर जो कोणी लढेल तो बिहार जिंकेल, कारण नितीश कुमारांच्याकडे बिहारचं जातीय गणित आहे, बिहारमधल्या महिलांची पॉवर आहे. याशिवाय नितीश कुमारांच्याकडे आहे ती म्हणजे त्यांची स्वतःची स्वच्छ प्रतिमा. या तीन गोष्टींच्या शिवाय नितीश कुमारांना बिहारच्या राजकारणातून बाहेर काढता येणार नाही किंवा त्यांना मुख्यमंत्री पदावरून देखील दूर करता येणार नाही, कितीही सीट BJPकडे असल्या तरी. याचं दुसरं कारण म्हणजे नितीश कुमारांचा इतिहास. नितीश कुमार त्यांच्या सत्तेसाठी, बिहारच्या राजकारणातल्या सत्तेसाठी काहीही करू शकतात. खरं तर त्यांच्याकडे दिल्लीतल्या सत्तेची सुद्धा शक्यता होती किंवा त्यांच्याकडे ती एक संधी चालून आलेली होती, पण ती त्यांनी दवडली. पण बिहारमधल्या राजकारणाच्या बाबतीत ते कॉम्प्रोमाइज करणार नाहीत आणि ते पुन्हा मुख्यमंत्री होतील असं आम्हाला वाटतं. याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.